एक दोन दिवसांपूर्वीच इस्रायल इराणवर हल्ला करणार असल्याच्या बातम्या येत होत्या. शुक्रवार 13 जूनला या बातम्या खऱ्या ठरल्या. इस्रायलनं ऑपरेशन रायझिंग लायन अंतर्गत इराणच्या 6 लष्करी तळांवर हल्ला केला. त्यातल्या 4 ठिकाणी इराणच्या न्यूक्लिअर साईट्स होत्या. इतकंच नाही, इस्रायलच्या हल्ल्यात इराणचे 2 न्यूक्लिअर सायंटिस्ट, लष्कर कमांडर हुसेन सलामी आणि बरेच सैन्य अधिकारी मारले गेल्याची शक्यता व्यक्त केली जाते. न्यूक्लिअर वेपन बनवण्यात इराण ज्या वेगानं प्रगती करत होता, त्यामुळंच मध्य पूर्व आशियात मागच्या काही वर्षांपासून तणावाचं वातावरण होतं. इराणच्या न्यूक्लिअर वेपनचा सगळ्यात जास्त धोका इस्रायलला जाणवत होता. इस्रायलच्या इंटेलिजन्स विभागानं इराण लवकरच इस्रायलवर हल्ला करू शकतो असा अंदाज वर्तवला होता. इराणवर हल्ला करण्यासाठी इस्रायलनं आधीच तयारी केली होती. अमेरिकेलाही याची कल्पना होती. त्यामुळंच 11 जूनला मध्य पूर्व आशियातील अमेरिकन नागरिक आणि सैन्य अधिकाऱ्यांना लवकरच परत बोलवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. इराण न्यूक्लिअर वेपन बनवू शकणार नाही असंही ट्रम्प म्हणाले होते. तर इराणनंही इस्रायलनं हल्ला केला तर त्याला अमेरिका जबाबदार असेल अशी धमकी दिली होती. त्यामुळं इस्रायलचं operation rising lion Iran Israel युद्धाची सुरुवात ठरेल का? इस्रायलनं इराणच्या न्यूक्लिअर साईट्सना टार्गेट करण्यात आल्यामुळं आता अणुयुद्धाचा भडका उडणार का? या सगळ्याचा जगावर काय परिणाम होणार जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सगळ्यात आधी इस्रायलनं इराणवर केलेला हल्ला आणि त्यामुळं इराणचं किती नुकसान झालंय त्याची माहिती घेऊयात. 13 जूनच्या पहाटे 3:30 वाजता इराणची राजधानी तेहरानमध्ये स्फोटांचे आवाज ऐकायला आल्याचं इराणच्या काही माध्यमांनी सांगितलंय. इस्रायलचे परराष्ट्र मंत्री इस्रायल काट्झ यांनी या प्रतिबंधात्मक हल्ला असल्याचं सांगितलं. या हल्ल्यानंतर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी देशाला उद्देशून एक भाषण केलं. त्यात त्यांनी इराणच्या लष्करी तळांवर हल्ला केला असल्याच्या बातमीला पुष्टी दिली. इस्रायलनं इराणच्या विरुद्ध ऑपरेशन रायझिंग लायन लॉन्च केलाय. इराणचा इस्रायलला असणारा धोका नष्ट करण्यासाठीच हे ऑपरेशन आहे. इराणनं गेल्या काही काळात अणुबॉम्ब बनवण्याच्या दिशेनं अतिशय वेगानं पावलं उचलली आहेत. 9 अणुबॉम्ब बनवता येतील इतका युरेनियम साठा इराणनं जमा केलाय. पुढच्या 3 वर्षात 10,000 बॅलिस्टिक मिसाईल बनवण्याची योजना इराणनं आखली आहे, जी काहीच मिनिटात इस्रायलपर्यंत पोहोचू शकतात. इराण अणुबॉम्ब बनवण्याच्या इतक्या जवळ आहे की पुढच्या वर्षभरात किंवा काही महिन्यातही इराण हे काम पूर्ण करू शकतो, अशी माहिती इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी भाषणात दिली आहे. तसंच इराणकडून असणारा धोका बघता देशाच्या सुरक्षेसाठी इस्रायलनं इराणची लष्करी तळं, न्यूक्लिअर साईट्स आणि न्यूक्लिअर सायंटिस्ट यांना टार्गेट केल्याचं सांगितलं. इराणनं अणुबॉम्ब बनवला तर दहशतवादी संघटनांच्या हाती ही न्यूक्लिअर वेपन जायला वेळ लागणार नाही. असं झालं तर जगाला याचा धोका निर्माण होऊ शकतो. हाच धोका टाळण्यासाठी इस्रायलनं हे पाऊल उचललंय. अमेरिकेनं कायमच इराणकडे न्यूक्लिअर हत्यारं नसावीत याचं समर्थन केलंय. त्यामुळं अमेरिकेचंही नेतन्याहू यांनी आभार मानले. असं असलं तरी इराणकडे इस्रायलला नुकसान पोहोचवण्याची क्षमता आहे. त्यामुळं सैन्य आणि लोकांनीही सूचनांचं पालन केलं पाहिजे असा सल्ला नेतन्याहू यांनी दिलाय. पण इराण मात्र इस्रायलच्या हल्ल्यानंतर चांगलाच आक्रमक झालाय. इस्रायलनं इराणच्या तेहरान, अराक, natanz, Isfahan या 4 न्यूक्लिअर फॅसिलिटी असणाऱ्या आणि तब्रीज, करमानशाह अशा एकूण 6 लष्करी तळांवर हल्ला केल्याचं सांगण्यात येतंय.
इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सीनंही एक्स हँडलवरून इराणची न्यूक्लिअर साईट नतांजवर हल्ला झाल्याचं सांगितलं. रेडिएशन लेवल काय आहे याबाबत इराणच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत, तसंच इस्फहान या न्यूक्लिअर साईटचं नुकसान झालं नसल्याचंही या एजन्सीनं सांगितलंय. तेहरानमध्ये इराणच्या न्यूक्लिअर वेपन बनवण्यासाठीच्या रिसर्च साईट आहेत. अराक आणि इस्फहान या ठिकाणी युरेनियम कन्व्हर्जनचे प्लांट आहेत. युरेनियम शुद्धीकरणासाठी ज्या रूपात युरेनियम लागतं ते बनवण्यासाठीचे हे प्लांट आहेत. तर नतांज हे ठिकाण युरेनियम एनरिचमेंट प्लांट होते. इथे अणुबॉम्ब बनवण्यासाठी युरेनियम ज्या रूपात लागतं ते बनवण्याचं काम चालू होतं. न्यूक्लिअर वेपन बनवण्यासाठी युरेनियम 90% शुद्ध रूपात असावं लागतं. इराणने आधीच 60% शुद्धता प्राप्त केल्याची माहिती देण्यात येते. पण इस्रायलच्या हल्ल्यात इराणच्या या सगळ्या न्यूक्लिअर साईट्सचं नुकसान झालंय. या हल्ल्यात इराणने आजवर अणुबॉम्ब बनवण्यासाठी जी प्रगती केली होती त्याला तर धक्का बसलाच आहे, पण इराणच्या सैन्याशी संबंधित असणारी वृत्तवाहिनी तास्मिनच्या बातमीनुसार 2 न्यूक्लिअर सायंटिस्ट मोहम्मद महदी तेहरानची आणि फेरेदून अब्बासी यांचाही हल्ल्यात मृत्यू झालाय. इराणचे सुप्रीम लीडर अब्बासी हे इराणच्या ॲटॉमिक एनर्जी ऑर्गनायझेशनचे माजी अध्यक्ष, तर महदी इराणच्या न्यूक्लिअर प्रोग्राममध्ये काम करत होते. तसंच इराणमधली इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्स म्हणजेच IRGCचे कमांडर हुसेन सलामी या इराणच्या सैन्य शाखेच्या प्रमुखांचाही हल्ल्यात मृत्यू झाल्याची बातमी IRGCच्या एका अधिकाऱ्यानं दिल्याचं इराणी माध्यमांकडून सांगण्यात येत आहे. याशिवाय chief of staff Mohammad Bagheri आणि अनबिया सेंट्रल हेडक्वार्टरचे चीफ गुलाम अली रशीद या 2 सैन्य अधिकाऱ्यांचाही मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. इस्रायलच्या या हल्ल्यानंतर इराणनंही आता इस्रायलवर हल्ला करायला सुरुवात केली आहे. या हल्ल्यासाठी इस्रायलला शिक्षा होईल असं इराणचे सुप्रीम लीडर ayatollah Khamenei यांनी स्पष्ट केलं. इराणचे सैन्य इस्रायलला शिक्षा देऊनच राहणार अशी खमेनी यांनी एक्सवर पोस्ट केली होती. त्यानंतर शुक्रवारी इराणनं इस्रायलच्या दिशेने 100 ड्रोन्स डागली. इराणच्या या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी इस्रायल तयार असल्याचंही सांगण्यात येतंय. इराणची ड्रोन्स पाडायलाही इस्रायलनं आता सुरुवात केली आहे. इस्रायलनं हा हल्ला अमेरिकेच्या इशाऱ्यानं केला नसल्याचं स्पष्ट केलंय. तसंच अमेरिकेचे secretary of states Marco Rubio यांनी या हल्ल्याशी अमेरिकेचा काहीही संबंध नसल्याचं जाहीर केलंय. ब्रिटन, फ्रान्स या देशांनीही या हल्ल्याची काही कल्पना नव्हती आणि इस्रायलने केलेला हा हल्ला बेजबाबदारपणाचा असल्याचं जाहीर केलंय. खरं तर इस्रायलने इराणवर हल्ला केला तर त्याला अमेरिका जबाबदार असेल असं आधीच सांगितलं होतं. त्यामुळं इस्रायलच्या ऑपरेशन रायझिंग लायन नंतर अमेरिकेची भीती वाढली आहे. मध्य आशियातील अनेक भागात अमेरिकेचे 30,000पेक्षा जास्त सैनिक असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळं मार्को रुबियो यांनीही या सैनिकांना इराणमध्ये टार्गेट करू नये असं विधान केलं होतं. खरं तर इराणच्या न्यूक्लिअर वेपन बनवण्यावर अमेरिकेनं बऱ्याच वर्षांपासून आक्षेप घेतलाय. अमेरिकेला भीती आहे की जर इराणनं अणुबॉम्ब बनवला तर तो आखाती देशांसाठी इस्रायलसाठी आणि अमेरिकन तळांसाठी हा एक मोठा धोका असेल, म्हणूनच इराणनं या दिशेने प्रगती करणं अमेरिकेला मान्य नाही. त्याच पार्श्वभूमीवर 2015मध्ये अमेरिकेने इराण आणि इतर काही देशांसह JCPOA म्हणजेच Joint Comprehensive Plan of Action नावाचा अणुकरार केला. या अंतर्गत इराणला आपला न्यूक्लिअर प्रोग्राम थांबवावा लागला. त्या बदल्यात इराणवर टाकलेले आर्थिक निर्बंध कमी केले गेले. पण ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात 2018ला अमेरिका या करारातून बाहेर पडली. या करारामुळे इराणवरचे आर्थिक निर्बंध कमी होतात, पण इराणचा न्यूक्लिअर वेपन बनवण्याचा हेतू आणि काम थांबवता येत नाही असं ट्रम्प यांचं म्हणणं होतं. इराणने न्यूक्लिअर वेपन बनवू नये यासाठी अमेरिकेकडून चर्चा सुरू होती. मात्र इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्या मते इराण न्यूक्लिअर वेपन बनवायला आणखी काही वेळ मिळावा म्हणून केवळ या चर्चेत सहभागी होते. चर्चा करून इराणला अणुबॉम्ब तयार करण्यापासून थांबवता येणार नाही असं मतही त्यांनी मांडलं होतं. याच पार्श्वभूमीवर आता इस्रायल आणि इराणमध्ये संघर्ष सुरू झालाय. या भागात असणाऱ्या भारतीयांना भारतीय दूतावासाकडून सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच या दोन्ही देशांच्या वादात अमेरिकेच्या सैन्यावर हल्ला झाला तर अमेरिका देखील या संघर्षात उतरेल. या सगळ्या परिस्थितीमुळे जगावर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. इराणमधला संघर्ष जगभरातील तेलाच्या किमतींवर परिणाम करू शकतो. इस्रायलच्या हल्ल्यानंतर जागतिक बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमती या 9% वाढल्याचं पाहायला मिळालं. ब्रेंट क्रूड ऑइलच्या किमती या 10% वाढल्याचं सांगितलं जात आहे. जानेवारीपासून आतापर्यंत वाढलेली ही सर्वाधिक किंमत आहे. इस्रायलच्या इराणवर हल्ल्याची बातमी आल्यापासूनच शेअर मार्केट ढासळत असल्याची बातमी येत होती. त्यामुळं हा संघर्ष जरी दोन देशांमधला असला तरी यामुळं अनेक देशांच्या अर्थव्यवस्थांवर परिणाम होऊ शकतो असंही सांगितलं जात आहे. तसंच इराणच्या न्यूक्लिअर साईट्सना इस्रायलनं टार्गेट केल्यामुळं इराणनंही चोख प्रत्युत्तर देण्याचा इशारा दिलाय. त्यामुळं इराण आता किती ताकदीनं प्रतिकार करणार, मिडल ईस्टमधल्या या नव्या संघर्षाचा जगावर किती परिणाम होणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. इराण इस्रायलच्या या संघर्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा संघर्ष पुढच्या काळात किती पेटणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.